येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. अनेकांच्या घरी घटस्थापना जी असते ती होत असते. अखंड दिवा यासोबत दुर्गा सप्तशतीचे पठण देखील होत असतं. अनेकांना वाटतं की माझी जी कुलदेवी आहे तिची काही ना काही सेवा आपल्याकडून घडावी. पण मंडळी, तुम्हाला या ज्या गोष्टी करत असाल तर करा, पण चुकूनही काही ज्या गोष्टी आहेत त्या करू नका, अन्यथा आपली कुलदेवी नाराज होईल आणि आपल्याला आयुष्यभर पश्चाताप होणार आहे. मग त्या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊ. नवरात्रीच्या दरम्यान आपले जे घर आहे ते चुकूनही आपल्याला घाण आहे ते ठेवायचं नाही. आपलं घर आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. नवरात्रीच्या काळामध्ये चुकूनही जे लिंबू आहे ते कापणे अशुभ मानले जाते. मग त्यामुळं लिंबू कापणं आणि त्यासोबत लिंबाचा वापर जो आहे तो आपल्याला टाळायचा आहे. नवरात्रीमध्ये दारू, तंबाखू, मांस, अंडी ज्या या गोष्टी आहेत त्या तुम्हाला चुकूनही सेवन करायचे नाही, याने दुर्गा माता रागवते. यासोबत नवरात्रीमध्ये चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे जे कपडे आहेत ते चुकूनही परिधान करायचे नाही. यासोबत दाढी, मिशा ज्या आहेत त्या चुकूनही कट करायचे नाही. महिलांनी सुद्धा स्वतःचे केस जे आहेत ते चुकूनही कट करायचे नाही. यासोबत नवरात्रीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यासोबत जे पर अन्न आहे ते चुकूनही घ्यायचं नाही. यासोबत घरात आपण जेव्हा भांडे घासतो रात्री तर चुकूनही जी खरकटी भांडी आहे ती किचन ओट्यावर ठेवू नका, कारण नवरात्रामध्ये काही अंशी आपल्या घरामध्ये आपली कुलदेवता असते, मग त्यामुळे तिला राग येणार नाही, तिचा आपल्यावर कोप होणार नाही. यासाठी अगदी या साध्या आणि सोप्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.